शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो BharatAgriच्या Marathi यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खास करून माहिती जाणून घेणार आहोत डाळिंब पिकाबद्दल आणि मी तुम्हाला सांगणार आहे डाळिंब पिकातील आंबे बहाराबद्दल. आंबे बहाराबद्दल आपण तीन ते चार मुद्द्यावरती या ठिकाणी चर्चा करणार आहोत. बहार व्यवस्थापन कसं आपण करणं गरजेचं आहे, रेस्ट पिरियड नेमका किती आणि कसा आपल्याला घ्यायचा आहे, पानगळ आपल्याला कशा प्रकारे करायचे आहे आणि डाळिंब पिकातील प्रमुख कीड आणि रोगांसाठी आपल्याला कोणकोणत्या उपाययोजना करायच्या आहेत. त्यामुळे तुम्ही जर तुमच्या डाळिंब पिकामध्ये आंबे बहार धरला असेल तर नक्कीच हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे. माझी तुम्हाला विनंती आहे, व्हिडिओ संपूर्ण पहा आणि व्हिडिओच्या शेवटी तुमच्या प्रतिक्रिया खाली कमेंट्स बॉक्समध्ये लिहून आम्हाला पाठवायला विसरू नका. चला तर वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरू करूया. डाळिंब पीक महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये चांगल्या प्रकारची मागणी असणारे एक प्रमुख फळपीक आहे. खूप कमी पाणी लागतं, याच्यामध्ये आपल्याला खूप कमी कीड आणि रोगांचा प्रादुर्भाव दिसून येतो आणि कमी उत्पादन खर्चासह चांगलं उत्पादन उत्पादन देणारं उत्पन्न देणारं हे एक फळपीक आहे. डाळिंब पिकामध्ये तसं जर पाहिलं तर मृगबहार, हस्तबहार आणि आंबे बहार असे तीन वेगवेगळ्या प्रकारचे बहार घेतले जातात. परंतु तुमच्याकडे जर चांगलं पाणी उपलब्ध असेल तर आंबे बहार खूप चांगला बहार समजला जातो, उपयुक्त बहार समजला जातो चांगलं उत्पादन घेण्यासाठी, कारण या बहारामध्ये आपल्याला खूप कमी प्रमाणामध्ये कीड आणि रोगांचा प्रादुर्भाव दिसून येतो आणि मार्केटमध्ये कॉम्पिटिशन कमी असल्यामुळे या बहारामध्ये आपल्याला चांगले मार्केटमध्ये रेट देखील मिळतात. आता बहार व्यवस्थापन करायचं म्हणजे कोणकोणते प्रमुख मुद्दे असतात. पहिला मुद्दा असतो तो म्हणजे रेस्ट पिरियड, दुसरा मुद्दा असतो ताण, तिसरा मुद्दा असतो पानगळ, चौथा मुद्दा असतो मादीकळी व्यवस्थापन आणि पाचवा मुद्दा असतो त्या ठिकाणी कीड आणि रोगांचं व्यवस्थापन. हे पाच मुद्दे जर तुम्ही त्या बहार व्यवस्थापनामध्ये चांगल्या प्रकारे केले तर शेतकरी मित्रांनो तुम्हाला हमखास आणि क्वालिटीचं त्या ठिकाणी उत्पादन मिळणार आहे. आता सर्वप्रथम पाहूया रेस्ट पिरियडबद्दल. आता रेस्ट पिरियड म्हणजे काय की आपल्या डाळिंबाच्या बागेला विश्रांती देणे. कारण ज्यावेळेस आपण डाळिंबाची हार्वेस्टिंग करतो, त्याचा संपूर्ण माल काढून घेतो, त्यावेळेस बऱ्याच अंशी त्या झाडाची झीज झालेली असते. कारण जेवढे काही अन्नद्रव्य असतात, जेवढी काही ताकद त्या झाडामध्ये असते ती सर्व फळाच्या स्वरूपामध्ये झाडातून बाहेर निघालेली असते. त्यामुळे आपल्याला त्या झाडाला रेस्ट द्यायची असते, झाडामध्ये स्टोरेज करायचं असतं आणि मग त्याला तयार करायचं असतं पुढील हंगामासाठी. त्यामुळे हा रेस्ट पिरियड खूप महत्त्वाचा आहे. तुम्हाला जर चांगलं उत्पादन घ्यायचं असेल, तुम्हाला जर अधिक मादीकळी घ्यायची असेल तर कोणकोणत्या गोष्टी आपल्याला या रेस्ट पिरियडमध्ये करायच्या आहेत. सर्वात महत्त्वाची गोष्ट, ज्यावेळेस तुमच्या बागाची हार्वेस्टिंग होईल त्यावेळेस पाठीमागे राहिलेली सर्व बारीक मोठी किडकी सडकी सर्व फळे आपल्याला काढून घ्यायची आहेत. बागेची हलकीशी छाटणी करून घ्या, म्हणजे सडलेल्या किडलेल्या जेवढ्या काही फांद्या आहेत त्या स्वच्छ करा, बाग पूर्ण स्वच्छ करा आणि जेवढं काही मटेरियल आपण बागेमध्ये बाहेर काढणार आहे, जो कचरा बाहेर काढणार आहे तो प्लॉटच्या बाहेर नेऊन जाळून टाका. शेतकरी मित्र काय करतात की तसंच ते बांधावरती ठेवतात, तसं करू नका. त्याच्यामध्ये खूप काही कीड आणि रोगांच्या अवस्था असू शकतात, म्हणून त्याला शक्यतो तुम्ही बाहेर नेऊन जाळून टाका. हार्वेस्टिंग झाल्यानंतर, बाग स्वच्छ झाल्यानंतर आपल्याला दहा दिवस बागेचं पाणी तोडायचं आहे आणि नंतर आपल्याला काय करायचं आहे, एक हलकासा बेसल डोस त्या बेडमध्ये झाडांना द्यायचा आहे. आता या बेसल डोसमध्ये आपल्याला नत्र, स्फुरद आणि पालाश द्यायचा आहे. त्यांचे प्रमाण कसं ठेवायचं आहे, एक टक्का तुम्हाला नत्र घ्यायचं आहे, दोन पॉईंट पाच टक्के आपल्याला स्फुरद घ्यायचं आहे आणि दोन पॉईंट पाच टक्के आपल्याला त्या ठिकाणी पालाश घ्यायचा आहे. मग या ठिकाणी हा संपूर्ण जो डोस आहे तिघांचा तो आपल्याला जवळजवळ पाचशे ते सातशे ग्रॅम नत्र, स्फुरद, पालाचा डोस आपल्याला प्रति झाड बेडमध्ये भरून घ्यायचा आहे आणि तो मातीआड करायचा आहे. आणि तिथून पुढं बेसल डोस टाकल्यापासून आपल्याला पुढचे तीस दिवस आपल्या डाळिंबाच्या बागेला हलकं हलकं पाणी देत राहायचं आहे. या विश्रांतीच्या काळामध्ये आपल्या डाळिंबाच्या बागेला जेवढ्या काही वॉटर शूट येणार आहेत, अनावश्यक फांद्या येणार आहेत, त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. खोड रिकामा आपल्याला ठेवायचा आहे. त्याच्यानंतर आतल्या बाजूने झाड देखील रिकामं करायचं आहे, कारण सूर्यप्रकाश आणि हवा संपूर्ण त्या झाडाच्या आरपार झाली पाहिजे. अशा प्रकारामध्ये तुम्हाला झाडाचं त्या ठिकाणी कटिंग करून घ्यायचं आहे. आता विश्रांतीचा काळ किती असावा, तुमच्या प्लॉटमध्ये किती टन माल निघाला आहे त्याच्यावरती आपल्याला विश्रांती ठरवायची आहे. ॲव्हरेजमध्ये विश्रांतीचा काळ आपण जर पाहिला तर तो तीन ते साडेतीन महिन्याचा असणं आवश्यक आहे. या विश्रांतीच्या काळामध्ये आपल्याला आपल्या प्लॉटवरती एक टक्का बोर्डो मिश्रण किंवा कॉपर ऑक्सिक्लोराईड दोन पूर्णांक पाच ग्रॅम प्रति लिटर पाण्याप्रमाणे आपल्या डाळिंबाच्या प्लॉटवरती तुम्हाला दोन ते तीन वेळा फवारणीसाठी वापरायचा आहे. याच्यामुळे काय होणार आहे की जेवढे काही बुरशीजन्य रोग आहेत त्या विश्रांतीच्या काळामध्ये आपल्या प्लॉटमध्ये येणार आहे ते सर्व त्या ठिकाणी नाहीसे होणार आहेत. हार्वेस्टिंग झालेलं आहे, रेस्टिंग पिरियड झालेला आहे. आता वेळ येते म्हणजे ताणाची. आपल्या प्लॉटला पानगळ होण्यासाठी ताण देणे खूप गरजेचं आहे. संपूर्ण रेस्टिंग पिरियड संपल्यानंतर आपल्याला ताण व्यवस्थापनासाठी त्या ठिकाणी उपाययोजना करायच्या आहेत. बागेचं पाणी आपल्याला पूर्णपणे तोडायचं आहे. आता एक प्रश्न वारंवार शेतकरी विचारतात की किती दिवस आपल्याला त्या ठिकाणी बागेचं पाणी तोडायचं आहे, हे तुमच्या जमिनीवरती अवलंबून आहे आणि किती टक्के पानगळ झालेली आहे याच्यावरती अवलंबून आहे. जर सरासरी जर आपण पाहिलं तर तुमच्याकडे जर जमीन हलकी असेल, मध्यम प्रकारची असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी तीस ते पंचेचाळीस दिवसांचा ताण पुरेसा होतो. परंतु तुमच्याकडे जर भारी जमीन असेल, वापसा लवकर त्या ठिकाणी होत नसेल तर नक्कीच तुम्हाला चाळीस ते पन्नास दिवसाचा ताण तुमच्या जमिनीला देणं गरजेचं आहे. परंतु या ठिकाणी लक्षात ठेवा शेतकरी मित्रांनो, आपल्याला पानगळ ही फक्त ऐंशी टक्के करायची आहे, शंभर टक्के पानगळ करू नका. त्यामुळे हे लक्षात ठेवा की पाणी तोडल्यानंतर देखील तीस ते चाळीस टक्के पानगळ होणार आहे आणि इतरेल घेतल्यानंतर देखील त्या ठिकाणी काही पानगळ होणार आहे. म्हणून एकंदरीत पानगळ ही ऐंशी टक्क्याच्या वर जाऊ नये याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता या ठिकाणी या ताणाच्या काळामध्ये जोपर्यंत आपल्या बागेवरती हिरवी पाने आहेत तोपर्यंत आपल्याला काडी स्टोरेजसाठी फवारणी घ्यायची आहेत. फवारण्यामध्ये आपल्याला झिरो बावन्न चौतीस पाच ग्रॅम अधिक मिक्स मॅक्रोन्यूट्रंट एक ग्रॅम ही पहिली फवारणी आहे. दुसरी फवारणी झिरो झिरो पन्नास पाच ग्रॅम अधिक मिक्स मॅक्रोन्यूट्रंट एक ग्रॅम ही दुसरी फवारणी आहे. तिसरी फवारणी पुन्हा झिरो बावन्न चौतीस दहा ग्रॅम अधिक मिक्स मॅक्रोन्यूट्रंट एक ग्रॅम आणि चौथी फवारणी झिरो झिरो पन्नास दहा ग्रॅम अधिक मिक्स मॅक्रोन्यूट्रंट एक ग्रॅम. ह्या चार फवारण्या आपल्याला दर चार ते पाच दिवसाच्या अंतरानं आपल्या प्लॉटवरती घ्यायच्या आहेत. परंतु एक काळजी घ्यायची आहे, या फवारण्या फक्त तोपर्यंतच घ्यायच्या आहेत जोपर्यंत आपल्या डाळिंब पिकावरती हिरवी पाने आहेत. पिवळी पाने पडायला चालू झाली की आपल्याला फवारण्या बिलकुल घ्यायच्या नाहीत.
आता पुढचा मुद्दा येतो म्हणजे पानगळीचा. झाडाची नैसर्गिकरित्या चाळीस ते पन्नास टक्के पानगळ झाल्यानंतर आपल्याला तयारी करायची आहे इथरेल फवारणीची. बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न असतो की इथरेल किती एम एल मध्ये घ्यावं, त्याच्यासोबत कोणता घटक घ्यावा. मित्रांनो, इथरेलची मात्रा ही आपल्याला नैसर्गिक किती टक्के पानगळ झालेली आहे डाळिंबाची याच्यावरती अवलंबून घ्यायची आहे. मी या ठिकाणी काही सूत्र बनवलेलं आहे. जर तुमची नैसर्गिक पानगळ तीस ते चाळीस टक्के झाली आहे तर तुम्हाला इथरेल दोन मिलीने घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये झिरो पॉईंट चौतीस पाच ग्रॅम अधिक स्टिकर अर्धा मिली आपल्याला मिसळायचा आहे. जर तुमच्या झाडाची पानगळ चाळीस ते पन्नास टक्के झालेली आहे तर इथरेल दीड मिलीने घ्या, झिरो पॉईंट चौतीस आणि स्टिकरची मात्रा सेम ठेवायची आहे. जर तुमच्या डाळिंबाची पानगळ पन्नास ते साठ टक्के झालेली आहे तर इथरेल मात्रा आपल्याला एक मिलीने घ्यायचा आहे, झिरो पॉईंट आणि स्टिकरची मात्रा सेम ठेवायची आहे. आणि जर तुमची झाडाची पानगळ साठ ते सत्तर टक्के झाली असेल तर तुम्हाला फक्त अर्धा मिली इथरेल घ्यायचा आहे आणि झिरो पॉईंट चौतीस आणि त्या ठिकाणी स्टिकरची मात्रा सेम ठेवायची आहे. समजा पुढचं अजून जाऊन जर तुमच्या झाडाची पानगळ ऐंशी टक्के झालेली आहे तर मित्रांनो इथरेल नाही घेतलं तरी चालेल, कारण फक्त ऐंशी टक्के पानगळ करणं हेच आपलं टार्गेट आहे. वीस टक्के झाडाला पानं तशीच ठेवायचे आहे. ठीक आहे मित्रांनो, आता एक शेवटचा मुद्दा राहतो तो म्हणजे मादीकळी व्यवस्थापनाचा. डाळिंब पिकामध्ये मादीकळी जास्त निघण्यासाठी शेतकरी मित्र वेगवेगळ्या उपाययोजना करत असतात, परंतु हे नेमकी मादीकळी जास्त निघणे हे कशावरती अवलंबून आहे? मित्रांनो, हा संपूर्ण खेळ खेळ अवलंबून आहे तो म्हणजे रेस्ट पिरियडमध्ये आणि ताण अवस्थेमध्ये आपण काडी स्टोरेजसाठी कोणकोणत्या उपाययोजना केलेल्या आहेत. त्यावेळेस जर तुम्ही काहीच उपाययोजना केलेल्या नसतील, जर बेसल डोस चांगला दिला नसेल, त्या डाळिंबाच्या झाडाला जर रेस्ट चांगली मिळाली नसेल, ताण अवस्थेमध्ये काडी स्टोरेजसाठी जर तुम्ही फवारण्या केल्या नसतील तर मित्रांनो तुम्हाला ऑड इवन त्या ठिकाणी मादीकळी निघालेली दिसून येईल, नर जास्त निघतील किंवा फुलच कमी निघतील. कारण हा संपूर्ण खेळ तेव्हाचा आहे. तुम्ही पहिलं पाणी दिल्यानंतर, पालवी आल्यानंतर, नौकी फुटल्यानंतर पुन्हा त्या ठिकाणी जर मादीकळीसाठी फवारणी घेत असाल तर ते साफ चुकीचं आहे, कारण त्याच्यानं तुम्हाला काहीही त्या ठिकाणी मिळणार नाही. थोडे फुलं बाहेर येतील देखील, परंतु नंतर त्या ठिकाणी अन्नद्रव्याचा साठा कमी पडणार आहे आणि मग त्या ठिकाणी पुन्हा एकदा त्या ठिकाणी फुलगळ आपल्याला झालेली दिसून येणार आहे. म्हणून फक्त रेस्ट पिरियड आणि ताण अवस्थेमध्ये ज्या काही मी तुम्हाला चार फवारण्या सांगितलेल्या आहेत त्या फवारण्या जरी तुम्ही व्यवस्थित केल्या तरी तुम्हाला मादी कळीची समस्या बिलकुल येणार नाही. आपोआप नैसर्गिकरित्या कोणतीही फवारणी न घेताना तुम्हाला चांगल्या प्रकारची मादी कळी आलेली दिसून येईल. ठीक आहे मित्रांनो, ही होती आंबे बहार व्यवस्थापनाची डाळिंब पिकाची माहिती. तुम्हाला आंबे बहार व्यवस्थापनामध्ये आणखीन कोणती माहिती हवी आहे कमेंट्स बॉक्समध्ये लिहा, त्याच्यावरती आपण सेपरेट व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. दिलेली माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. माहिती आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर हा हा व्हिडिओ तुमच्या इतर डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांबरोबर नक्की शेअर करा. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयावर बोलण्यासाठी. तुर्तास धन्यवाद.